देख तो. ए पागल. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. तर कशात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर फायनली गणपती येण्याचं वेळ आलेला आहे. बस 2 दिवस राहिल्यात गणपती बाप्पाला येण्यासाठी. तर घरातली सगळी स्वच्छता चाललेली आहे, डेकोरेशन वगैरे सगळं करायचं आहे. म्हणून आता आधी तर घर सगळं क्लीन करून घेतोय. किती घरात धूळ धूळ झालेलं आहे बघा, खूप म्हणजे खूप. जेव्हा आम्ही ह्या घरात एंट्री करत होतो तेव्हा जास्त काही आम्हाला साफसफाई करता आली नाही, त्याच्यामुळे तर आता एकदम व्यवस्थित क्लीन करून घेते आहे. फॅन वगैरे सगळं पुसून घेते. खूप म्हणजे खूप जास्त घाण झालेलं आहे घर. तुम्हा लोकांची पण स्वच्छता झालेली आहे का? गणपती आणण्याची तयारी वगैरे कमेंटमध्ये सांगा प्लीज. तर चला लवकर लवकर आवरून घेतो सगळं काही कामं, कारण भरपूर काम आहे आणि वेळ खूप कमी आहे. त्याच्यामुळे लवकर लवकर आधी करून घेईन कामं मी सगळे. तर ह्या रूममधलं झालेलं आहे सगळं आवरून. किचन साईडचं सगळं क्लिनिंग चालू आहे. खूप म्हणजे खूप जास्त डस्ट आहे, खूप म्हणजे खूप जास्त. काही दिसत पण नाही आहे कॅमेऱ्याच्या समोर, एवढा डस्ट आहे. <coughs> तर आधीच आत्ता तब्येत माझी थोडीशी बरी होत आलेली आहे. तिकडचा फॅन झालेला आहे पुसून छानपैकी. तिकडचा फॅन पुसून घेईल आणि मग फायनली फ्रीज वगैरे सगळं तिकडे ठेवून दिलं. गॅसच्या बाजूला तिकडे होता फ्रीज. खातीर गाडी हिरो होंडाची जीन बड़ी छडल जवानी, बड़ी छडल जवानी.
तो ब्लू लाव.
लक्ष्मी, जरा सुचव का तिथं कसं मांडायचं ते पलंग एक आता ठेवायचं मी विसरलोच. काय का इकडे जरा इकडे.
काय?
इकडे ये.
अजून काय उचलता होता? साफसफाई खूप झालेली आहे. आता लागलेले आहे भूक, तर मी छानपैकी बनवते मसाला भात आणि सासूबाई करून घेत आहेत भांडे. उद्याचं काम आत्ताच. आणि आता हे सगळं लावायचं आहे रॅकमध्ये. छानपैकी धुवून झालेलं आहे सगळं काही. आता फक्त लावून द्यायचं आहे, म्हणजे काम संपून जाईल. पोरांचे बुक्स वगैरे सगळं काही काढलेलं आहे. फक्त गबाळ खूप आहे घरामध्ये, बाकी मॅनेज करता यायला पाहिजे.